माण तालुक्याच्या विकासाचा पाया घालणारे आणि पाणी योजनांचे शिल्पकार म्हणून ओळखले जाणारे माजी आमदार कैलासवासी धोंडीराम वाघमारे यांच्या जयंतीनिमित्त गोंदवले येथील श्री संत गाडगे महाराज आश्रमशाळा परिसरात उत्साहात कार्यक्रम पार पडला. या निमित्ताने वृक्षारोपण, विद्यार्थ्यांना मिष्टान्न भोजन तसेच त्यांच्या लिखित हुंदका या काव्यसंग्रहाचे विद्यार्थ्यांमध्ये वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे विशेष आकर्षण म्हणजे वाघमारे कुटुंबियांनी पर्यावरण संवर्धनाचा संदेश देत केलेले वृक्षारोपण तसेच विद्यार्थ्यांच्या आनंदासाठी दिलेलं मिष्टान्न भोजन, ज्याने कार्यक्रम अधिक संस्मरणीय बनला. या प्रसंगी श्री संत गाडगे महाराज मिशन मुंबईचे अध्यक्ष मधुसूदन मोहिते, राजेंद्र शेलार, बाळासो माने, मारुती महाराज माने, दादासाहेब कटके, अभय वाघमारे, शिवाजीराव महानवर, बाळासाहेब रणपिसे, अप्पासाहेब देशमुख आणि मुख्याध्यापक प्रशांत घारगे आदी मान्यवर उपस्थित होते. आपल्या भाषणात मधुसूदन मोहिते म्हणाले, गाडगेबाबांच्या तत्वांवर चालणारे स्वर्गीय धोंडीराम वाघमारे यांचे कार्य अखंडपणे चालू ठेवणे ही काळाची गरज आहे. त्यांच्या कुटुंबियांनी त्यांच्या कार्याचा वारसा जपण्याचा घेतलेला वसा खरंच प्रेरणादायी आहे. कार्यक्रमात बोलताना राजेंद्र शेलार यांनी स्वर्गीय वाघमारे यांच्या सामाजिक कार्याचा गौरव करत म्हटलं की, माणदेशातील समस्यांवर उपाय शोधून जनतेचे जीवनमान उंचावण्यासाठी त्यांनी खूप मोलाचे योगदान दिले. त्यांचे विचार आजही तळागाळात पोहोचले पाहिजेत. स्वर्गीय वाघमारे यांचे चिरंजीव अभय वाघमारे यांनी आपल्या भाषणात त्यांची आठवण ताजी करत म्हणाले, धाडस, जिद्द आणि कष्ट करण्याची तयारी असेल तर आयुष्य सुखकर होऊ शकतं, हे बाबांनी त्यांच्या आयुष्यातून दाखवून दिलं. या आश्रमशाळेतून भविष्यात असंख्य धोंडीराम वाघमारे घडावेत, हीच खरी जयंतीची भावना आहे. या कार्यक्रमातून सामाजिक बांधिलकी, प्रेरणा आणि पुढच्या पिढ्यांसाठी मूल्यांची शिकवण देण्याचा एक सशक्त संदेश देण्यात आला.